Audio Jungle.
MAHANKARYA NEWS channel तसेच सुवर्णयोग फायनान्शियल सर्व्हिसेस यांच्या माध्यमातून, यांच्या संयुक्त उपक्रमाने आपण नवीन सिरीज चालू करतोय, यूट्यूब सिरीज. या सिरीजमध्ये आपण सर्व फायनान्शियल जे पण योजना आहेत त्या योजनांच्या माहिती घेणार आहोत. यामध्ये आज आपण पहिल्या भागामध्ये भेटीसाठी आलो आहोत ते म्हणजे भारतीय पोस्ट बँक. भारतीय पोस्टातील योजना जाणून घेण्यासाठी आज आपण सांगली येथील प्रधान कार्यालयाला भेट दिली. या भेटीमध्ये आपल्याला भेटणार आहेत त्या म्हणजे माधुरी मॅडम आणि Aarti madam, assistant post master. तर यांची आज आपण मुलाखत घेतोय. याच्यामध्ये योजना ज्या पण पोस्ट ऑफिसच्या योजना आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायची आहे, जी आपल्या दर्शकांना माहिती मिळेल.
नमस्कार सर, मी माधुरी पुराणिक, सांगली हेड पोस्ट ऑफिसमध्ये असिस्टंट पोस्ट मास्तर या पदावर कार्यरत आहे आणि माझी सर्व्हिस 24 वर्ष झाली.
24 वर्ष. नमस्ते.
नमस्कार सर.
नमस्ते.
मी आरती कुलकर्णी, मी देखील सांगली हेड पोस्ट ऑफिसमध्ये असिस्टंट पोस्ट मास्तर या पदावर काम करत आहे.
ओके.
माझे पण 24 वर्ष झाले.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा राहील, जे पण आपलं पोस्ट आहे या पोस्टामध्ये सामान्य नागरिकांसाठी कोणकोणत्या योजना सध्या आहेत?
सर, तसं म्हणायला गेलं तर पोस्ट ऑफिसमध्ये बऱ्याच योजना आपल्याकडे आहेत. तर त्याच्यामध्ये अगदी अगदी बेसिक लेवलला म्हणलं तर सेव्हिंग अकाउंट म्हणून आहे आपल्याकडे, की जे अगदी सामान्य नागरिकसुद्धा पोस्टात येऊन ते काढू शकतो.
ओके. अच्छा.
त्याच्याबरोबर सुकन्या समृद्धी योजना म्हणून आहे, ती लहान मुलींच्या 10 वर्षाच्या खालील मुलींसाठी आहे.
हां. अच्छा.
ती सुद्धा चांगली योजना आहे आणि त्याला व्याजदर पण चांगला आहे, 8.2 आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर वरिष्ठ नागरिक योजना म्हणून आहे, सेव्हिंग सिनियर सिटीजन स्कीम म्हणून आहे आपल्याकडे. तर हां, ज्यांचं वय
वयोवृद्ध लोकांसाठी, सिनियर 60 नंतर ज्यांचं आहे त्यांना.
60 नंतर 60 पूर्ण आहे अशा लोकांसाठी आहे, त्यांना पण व्याजदर चांगला आहे, ते 8.2 आहे सध्या.
हां. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मासिक प्राप्ती योजना म्हणून आहे, त्याला MIS म्हणतात.
ओके.
तर त्याचा व्याजदर 7.4 आहे.
अच्छा.
आणि तीसुद्धा ज्यांचं वय 60च्या खाली आहे पण त्यांना काहीतरी महिन्याच्या महिन्याला इन्कमचा सोर्स पाहिजे आहे, त्याच्यासाठी ते एक लमसम अमाऊंट ठेवू शकतात पोस्टात, त्याच्यावरती ते दर महिन्याच्या महिन्याला व्याज घेऊ शकतात.
हां. ओके. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर रिकरिंग डिपॉझिट म्हणून एक स्कीम आहे आपल्याकडे, जी मंथली बेसवर आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यासाठी आपल्याकडे एजंट पण नेमलेले आहेत गव्हर्नमेंटनं.
ओके.
तर ते तुमच्या घरी येऊन कलेक्ट करतात किंवा तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये पण येऊन भरू शकता.
अच्छा.
एक ठराविक रक्कम समजा जर तुम्ही भरायची ठरवली पोस्ट ऑफिसमध्ये, जर 1500 रुपये जर तुम्ही दर महिन्याला भरत असाल तर 1,07,000च्या आसपास तुम्हाला अमाऊंट भेटू शकते.
हं. हां. किती वर्षामध्ये?
ही सर 5 वर्षाची योजना आहे.
5 वर्षामध्ये दर महिन्याला?
हां, गुंतवू शकता.
हां.
जसं जसं सर म्हणताना थेंबे थेंबे तळे साचे, तसं पूर्वीच्या महिला ज्या घरी काम करत असतात, ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या कुठं जात नाहीत, त्या महिलांसाठी चांगली होती की जे घर खर्चातनं थोडे पैसे वाचले तर ते आणून ते एजंट लोक आमच्याकडे ते भरतात पैसे.
अच्छा. हां. हां. अच्छा. हां.
1500 रुपये, 100 रुपयेपासून हे अकाउंट चालू करतात.
अच्छा, अच्छा. याला व्याजदर काय लागू आहे म्हटलं?
ह्याला सर 6.7 व्याजदर आता सध्या चालू RD.
6.7% व्याजदर आहे. RD म्हणतोय आपण त्याला. अच्छा.
आणि तशा बाकीच्या पण बऱ्याच योजना आहेत.
महिला सन्मान बचत पत्र म्हणून चालू आहे, ती पण खास महिलांसाठी आहे आणि त्याला 7.4% व्याजदर आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
ते चक्रवाढ पद्धतीनं आहे. त्यात 1,000पासनं 2 लाखापर्यंत तुम्ही ठेवू शकता महिलांच्या नावावर आणि 2 लाखाला 32,000 रुपये 2 वर्षात व्याज मिळतं.
चक्रवाढ व्याज मिळतो त्याला. अच्छा. ओके. ओके.
म्हणजे ही एक महिलांसाठी अगदी बेनिफिशियल अशी स्कीम आहे.
फक्त महिलांसाठीच आहे स्पेशल.
त्याच्यानंतर ही खास महिलांसाठीच आहे आणि म्हणजे ह्याचा थोड्या दिवसात खूप चांगला प्रसार झाला आहे, प्रचार झाला आहे.
अच्छा.
तर खूप अकाउंट जवळजवळ 94,000पेक्षा जास्त सांगली जिल्ह्यात अकाउंट ओपन झाले.
अच्छा. अरे वा.
त्यामुळे ही महिलांसाठी अगदी 18 वर्ष पूर्ण झालेलं कुणीही आधार पॅन असणारे करू शकतात महिला सन्मान.
करू शकतो. अच्छा.
त्याच्यानंतर भविष्य निर्वाह निधी म्हणजे PPFचं आहे, त्याला 7.1% व्याजदर आहे. ती 15 वर्षाची आहे.
हां.
ह्याला पसंती म्हणजे जे इन्कम टॅक्सला रिबेट आहे, जे प्रोफेशनल लोक आहेत किंवा सर्व्हिस करणार आहेत त्यांची जास्त पसंत PPFला आहे.
ओके. सर,
त्यामुळे त्याला पण व्याजदर चक्रवाढ पद्धतीनं आहे, टॅक्सची बचत होते,
त्याच्यामध्ये टॅक्सची बचत होते. 80C अंतर्गत त्याच्यामध्ये टॅक्स क्लेम करू शकतो.
टॅक्सची बचत होते. त्याच्यानंतर NSC म्हणून आहे, म्हणजे ह्या सगळ्या जुन्या स्कीम आहेत, अगदी डिपार्टमेंट चालू झाल्यापासून सगळ्या चालू आहेत, म्हणजे वर्षानुवर्षाच्या या स्कीम आहेत.
हां. अच्छा, अच्छा. सगळ्या चालू आहेत स्कीम. हां.
NSC म्हणून आहे, त्याला 7.7% आहे, 5 वर्षाची आहे. याला म्हणजे तुम्ही आता 1 लाख ठेवले तर 1,44,000 रुपये टेंटेटिव्ह मिळतात NSCमध्ये.
अच्छा, अच्छा.
त्याच्यानंतर किसान विकास पत्र म्हणजे ही अगदी ग्रामीण भागातली प्रसिद्ध अशी दामदुप्पट योजना, त्याला 7.5% व्याजदर आहे.
हां. बरोबर. हां. हां.
तुम्ही म्हणजे 109 वर्ष 7 महिन्यात तुमची रक्कम दामदुप्पट होते. जे तुम्ही आता समजा एक 10,000 ठेवले तर 9 वर्ष 7 महिन्यात 20,000 होणार त्याचा.
अच्छा, अच्छा. हां. 20,000 दामदुप्पट होतं.
याशिवाय आता 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष अशा टाईम डिपॉझिटमध्ये पण पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता.
अच्छा.
दरवर्षी याचं तुमच्या सेविंगमध्ये व्याज जमा होतं.
हां.
अशा ह्या पोस्ट ऑफिसच्या बऱ्याच स्कीम.
नाही.
बरं. आता ह्याच्यामध्ये जे तुम्ही महिलांसाठी स्पेशल म्हणला, त्याचा सर्वच महिला उपभोग घेऊ शकतात?
हो. हो, हो.
नोकरी करणाऱ्या, गृहिणी?
अगदी. कुणीही महिला.
गृहिणी?
अगदी मुलीसुद्धा, मुलींच्या नावानं सुद्धा हे अकाउंट काढता येतं सर.
अच्छा,
गार्डियन म्हणून आई किंवा वडिलांना लावू शकतात.
लावू शकतो. अच्छा. आणि जसं की सुकन्या समृद्धी योजना, ह्याचं वयोमर्यादा कितीपासून सुरुवात होते?
हां. ते अगदी 1 वर्ष म्हणजे आधार कार्ड जेव्हा मुलीचं आधार कार्ड ह्याला बेसिक आहे.
ओके.
त्यामुळं आधार कार्ड अगदी 2-3 महिन्यात जरी काढलं, तरी
अगदी.
हां.
तेव्हापासून 10 वर्षाच्या आतल्या मुलींसाठी सुकन्या समृद्धी करता येते.
म्हणजे 10व्या वर्षी जी मुलगी आहे ती सुद्धा ह्याचा लाभ घेऊ शकते, पण 11व्या वर्षाची मुलगी
हां.
नाही नाही,
नाही.
नाही.
ह्याचा लॉक इन पिरियड असतो, म्हणजे हे काही काही ठराविक कालावधीसाठी ठेवणं गरजेचं आहे?
ते कशी खास मुलींच्या, हां, मग मुलींच्यासाठीच असल्यामुळं 18 वर्ष जोपर्यंत मुलीला होत आहेत, त्याच्यानंतर तुम्ही तिच्या शिक्षणासाठी पैसे काढू शकता आणि त्याच्यानंतर तिचं लग्न ठरलं, की ते डॉक्युमेंट्स तुम्ही क्लोज करता येतात.
हां. हां. ओके.
जर आधी मॅच्युरिटीच्या ठरलं तरी काढू शकता.
अच्छा. अच्छा. जे काही ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणला तुम्ही, तरी त्यांच्यासाठी जी काय MIS योजना म्हणला, Senior सिटीजनसाठी मासिक योजना, बरोबर?
बरोबर. Senior citizen. हां हां.
मासिक पे योजना ना?
सिनियर सिटीजन्स ही स्कीम वेगळी आहे. ती कसं आहे माहिती आहे का सर, ती फक्त ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय 60च्या पुढं आहे ते काढू शकतात.
हां. हां. पुढे आहे. अच्छा.
आणि MIS म्हटलं तर ज्यांचं वय 60च्या आत आहे पण त्यांना महिन्याच्या महिन्याला व्याज पाहिजे आहे, त्याच्यासाठी मंथली इन्कम स्कीम म्हणून आहे.
आत आहे. अच्छा. साधारणतः 1 लाख रुपयांसाठी महिन्याला किती रक्कम मिळू शकते?
1 लाखासाठी साधारण 650च्या आसपास व्याज मिळू शकतं सर त्यांना.
तो 650 रुपये पर मंथ तो व्याज. यासाठी काय कालावधी आहे, लॉक इन पिरियड आहे?
ह्याच्यासाठी सर कमीत कमी 1 वर्ष तरी ते अकाउंट चालू म्हणजे ठेवायला हवं.
1 वर्ष.
हां.
याची जास्तीत जास्त रक्कम किती गुंतवू शकतो आपण याच्यामध्ये?
एका व्यक्तीच्या नावानं जास्तीत जास्त 9 लाखापर्यंत आणि मॅक्झिमम दोन व्यक्तींच्या नावानं 15 लाखापर्यंत तुम्ही गुंतवू शकता.
जॉईंट अकाउंट असेल तर 15 लाख रुपयेपर्यंत आपण या सुविधेचा लाभ घेऊ शकतो.
15 लाख लाभ घेऊ
अच्छा. यासोबतच ह्या योजनांसोबत विमा काही उपलब्ध आहे? विमा आपण देतो?
आहे की सर. पोस्टल लाईफ इन्शुरन्स म्हणून एक आहे आपल्याकडे.
अच्छा.
जे शहरी भागात राहतात त्यांच्यासाठी पोस्टल लाईफ इन्शुरन्स म्हणून आहे आणि जे ग्रामीण भागात राहतात पण त्यांना इन्शुरन्स घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ग्रामीण टपाल जीवन विमा म्हणून आहे आपल्याकडे.
हां. अच्छा. ओके. हां, हां.
आणि पोस्टल लाईफ इन्शुरन्ससाठी कमीत कमी ग्रॅज्युएशनची अट आहे आणि ग्रॅज्युएशन नसेल, समजा 12वी असेल तर त्याचा कुठला तरी एखादा असा कोर्स पाहिजे की त्याच्यामुळं त्याचं उदरनिर्वाह झाला पाहिजे.
अच्छा. हां. हां.
तर तसा म्हणला तर एक ITI एक आहे, DMLT एक आहे किंवा दुसरं इलेक्ट्रिकल वगैरे जे असतात कोर्सेस, ते तसे केले तरीसुद्धा तुम्ही ह्याचा लाभ घेऊ शकता.
हां. अच्छा. हां. शेतकरी वर्गासाठी हा नाही घेऊ शकत?
शेतकरी वर्गासाठी घेऊ शकता, पण त्याचं ग्रॅज्युएशन असेल तर घेऊ शकता.
अच्छा.
पण शेतकरी वर्ग साधारण आपण बघितलं तर खेडोपाड्यात जास्त आहे.
बरोबर.
खेडोपाड्यासाठी ग्रामीण आपली योजना आहे सर.
हां, त्यांच्यासाठी कोणता विमा उपलब्ध आहे?
हां, आहे की सर, ग्रामीण टपाल जीवन विमा म्हणून आहे. तर त्याच्यामध्ये सर पोस्टल लाईफ इन्शुरन्ससारख्या सुविधा आहेत.
हां, त्याच्यामध्ये काय सुविधा मिळते? अच्छा.
फक्त तो ग्रामीण भागात काढला जातो म्हणून त्याला ग्रामीण म्हणतात सर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
असं आहे.
यासोबत अजून काही पर्सनल ॲक्सिडेंटल विमा वगैरे असं काय आहे? अपघाती विमा वगैरे आहे?
हां, पोस्टल लाईफ इन्शुरन्समध्ये सुद्धा ॲक्सिडेंटल अपघाती मृत्यू आहे आणि नॅचरल डेथला पण पोस्टल लाईफ इन्शुरन्सला तुम्ही क्लेम करू शकता.
हां. याची सुरुवात किती रुपयापासून होते? प्रीमियम किती भरायला पाहिजे आपण? एक साधारणतः 5 लाख रुपयांचा जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्याचा प्रीमियम काय जातो?
प्रीमियमला सर लिमिट नाही. ते सर कसं आहे माहिती आहे का सर, वयानुसार आहे तो.
अच्छा.
साधारण एक 19 वर्षाची व्यक्ती आहे, पण त्याला PLI घ्यायचा आहे 10 लाखाचा, तर तुम्ही त्याला महिन्याला 1829 रुपये भरून तुम्ही त्याचा इन्शुरन्स काढू शकता.
अच्छा. हां. वार्षिक 1800 की महिना 1800 रुपये?
महिना 1829,
किती रुपयांसाठी?
10 लाखाच्या इन्शुरन्ससाठी.
आपण इंडिया पोस्ट पेमेंट बँक ही जी आहे योजना, तर ह्याच्यामध्ये काय सुविधा मिळतात आणि कशासाठी बनवली गेलेली आहे ही योजना, किंवा हे एक वेगळं सर्व्हिस कशासाठी चालू केली आपण?
तसं बघायला गेलं तर इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे एक ऑनलाईन सेक्टर आहे सर, की जे तुम्ही ऑनलाईन माध्यमातून हे पोस्ट ऑफिसशी कनेक्ट केले आहे पोस्टाच्या सेविंग्स बँकेशी.
ओके. अच्छा.
कसं आहे माहिती आहे काय, पोस्ट ऑफिसचं एवढं नेटवर्किंग आहे की तुम्ही पोस्ट ऑफिसच्या ऑनलाईन सुविधा घ्यायला फार वेळ जातो आहे.
हं, हं.
तर ते तुम्हाला IPPBच्या माध्यमातून त्यांनी जोडून दिलेलं आहे की एखाद्याला गुगल पे करायचं असतं आहे, एखाद्याला ऑनलाईन RTGS करायचं असतं आहे, एखाद्याला ऑनलाईन कुठली पण फॅसिलिटी, समजा एक लाईट बिल भरायचं असतं आहे, काय असेल तर ते पोस्टातले पैसे सेविंगमधले ट्रान्सफर करून IPPBला घेऊन ते हे का म्हणजे घर बसल्या ही सुविधा तो
अच्छा. हं. अच्छा. ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म
platform
platform करू शकता.
IPP मार्फत तुम्ही दिलेला आहात.
दिले.
हां,
याच्यामध्ये आपण असं पण ऐकलंय की पोस्टातील पोस्ट कर्मचारी आपल्या घरापर्यंत येऊन आपल्याला पैसे पोच करतात. आपल्या खात्यातले पैसे आपण काढू शकतो घर बसल्या आणि पैसे आपण डिपॉझिट पण करू शकतो. तर हे खरं आहे का? आणि असेल तर हे कशा पद्धतीने वर्किंग होतंय?
बरोबर आहे सर. सर, पोस्टमनमार्फत हे वर्किंग केलं जातं आहे की काही लोकांना पोस्टापर्यंत येणं शक्य नाही किंवा काही त्यांच्या घरगुती अडचणींमुळं ते बाहेर पडू शकत नाहीत, वयस्क असतील काय असतील, तर पोस्टमनमार्फत ही सुविधा आम्ही घरपोच सेवेची देतो आहे त्यांना.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
मॅक्झिमम 25,000पर्यंत ते डिपॉझिट पण करू शकतात आणि विड्रॉल पण देऊ शकतात.
ओके. अच्छा.
त्याच्यामध्ये त्यांना कसं आहे माहिती आहे काय, पोस्टमनला एक मोबाईल आणि एक डिव्हाइस दिलेला आहे आणि ते त्याच्याद्वारे ते पोस्टमन त्यांचा अंगठा घेऊन ते करू शकतात.
अच्छा. हां. अच्छा.
मेन ही थंब बेसिसच आहे, म्हणजे आधार आणि ती व्यक्ती प्रत्यक्ष ह्या बेस IPPBला आहे, त्यामुळं मग हां.
अच्छा. अटॅच आहे. अच्छा. याच्यासाठी काही ॲडिशनल शुल्क आकारले जातात का? एक्स्ट्रा चार्जेस काय लागतात का पैसे आणण्यासाठी आणि पैसे देण्यासाठी?
नाही सर.
ही पूर्णपणे मोफत आहे?
हो सर.
अरे वा.
त्यामध्ये कसं असतं माहिती आहे काय, की पोस्टाचा इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट तुम्ही प्राईम अकाउंट म्हणून 200 रुपयानं चालू केला आहे, तर त्याच्यामध्ये की नाही 175 रुपये चार्जेस वार्षिक शुल्क पडणार तुम्हाला.
ओके. अच्छा.
पण याच्यामध्ये तुम्ही डिपॉझिट विड्रॉल केलं तर तुम्हाला याचे चार्जेस काही पडणार नाहीत, SMS charges काही पडत नाहीत.
अच्छा. ओके.
आणि IPPBला म्हणला तर 2.5 हा व्याजदर वर्षाला मिळतो.
वार्षिक व्याजदर 2.5% आहे
हां. हां.
आणि IPPB Google पे, फोनपेला लिंक करू शकता तुम्ही.
सध्या. ओके.
शिवाय तुम्ही अदर बँकला ट्रान्सफर करू शकता त्यातनं.
अच्छा.
आणि डिपार्टमेंट ऑफ पोस्टचं तुमचं सुकन्याचं अकाउंट असेल, PPF असेल, RD असेल, पोस्टल लाईफ इन्शुरन्स असेल, ते तुम्ही ऑनलाईन यातनं भरू शकता.
हां. ओके.
तुम्हाला त्यासाठी कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जायची गरज नाही.
ऑनलाईन हे या सुविधा घरबसल्या मी ज्या पण योजना आहेत तर त्या IPP through सुद्धा त्याच्या.
हां, करून अगदी रविवारी रात्री कधीही तुम्ही, तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्ही करू शकता, वेळेत वाचवू शकता तुमचा.
अच्छा. अच्छा. किंवा ऑनलाईन सुविधा घेत असताना ग्राहकांना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे?
ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असताना तर पहिल्यांदा हे ग्राहकांना लक्षात ठेवायला पाहिजे की आपला आधार नंबर, पॅन नंबर आणि OTP हा कुणाचाही फोन आला तरी त्याद्वारे त्याला माहिती देता कामा नये, किंवा आपला अकाउंट नंबर असू दे किंवा कुठल्याही फोन कॉलला रिस्पॉन्स दिला नाही पाहिजे.
हां. हां. बरोबर. हं. बरं.
ही महत्त्वाची काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
हां.
आणि सर आता IPPB जो आपला पिन आहे तो पिन घातल्यानंच ट्रान्झॅक्शन होतं, म्हणजे OTP पण आता त्यांनी रिसेंटली बंद केलं आहे.
हां. अच्छा.
म्हणजे तुम्ही सिक्युअर आहे एकदम. तुम्ही जो तुमचा पिन ठेवला आहे लॉग इन करायला ॲपमध्ये, तोच वापरून तुम्ही ट्रान्झॅक्शन करायचं आहे.
ठेवलं. अच्छा. हां. करू शकतोय तर.
त्यामुळे OTP आता पूर्णच म्हणजे काहीच त्याचं हे नसल्यामुळं एकदम सेफ, सुरक्षित आहे.
म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे सुरक्षित आहे हे. अच्छा. ग्रामीण भागात आणि शहरी भागात याचं कितपत वापर केला जातोय सध्या? ग्रामीण लोकही तितकंच केलं जातं, ज्येष्ठ नागरिक वगैरे याचा उपभोग घेतात, वापरतात ते सध्याच्या घडीला?
हो, वापरतात की सर.
हां.
ग्रामीण भागात उलट जास्त प्रमाणात होतो आहे सर.
अच्छा.
शहरी भागात पण आहे, पण ग्रामीण भागात पण जास्त प्रमाणात आहे सर वापर.
जास्तीत जास्त प्रमाण.
आणि आधार बेस असल्यामुळं PM किसानचे पैसे किंवा आता हे लाडकी बहीणचे पैसे हे सगळे आधार बेस अकाउंटला येतात, त्यामुळं मॅक्झिमम हेच अकाउंट जवळजवळ आता ह्या मागच्या 4 महिन्यात 1 लाखच्या वरती अकाउंट ओपन झालं.
हां, हां.
एका या वर्षात.
ओपन झाले. अरे वा, खूप.
सगळ्या शासकीय योजनांचे लाभ मिळतात.
अच्छा. आता ह्या सगळ्या सुविधा घेत असताना याच्यामध्ये नवीन ग्राहकांना जर पोस्टाशी जोडायचं असेल तर कोणकोणत्या कागदपत्रांची गरज आहे, कोणकोणती कागदपत्रे घेतली पाहिजेत, सोबतच अकाउंट ओपनिंग करण्याची प्रोसेस काय राहील?
आधार कार्ड, पॅन कार्ड हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत. त्यानंतर फोटो आणि आमचा फॉर्म असतो, तो भरून सेविंग करू शकतो.
हां. हां.
इन केस एखाद्याचा पॅन नसेल तरी आमच्याकडं फॉर्म आहे, तो भरून तुम्ही 6 महिन्याच्या आत नवीन पॅन कार्ड काढून सबमिट करू शकता.
अच्छा. हां. हां.
6 महिन्यापर्यंत तुम्ही ट्रान्झॅक्शन
अच्छा. विदाऊट पॅन शिवाय 6 महिन्यासाठी व्हॅलिड राहील अकाउंट.
फॉर्म नंबर 60 भरून दिला ना,
व्हॅलिडेट आहे
हां.
फॉर्म नंबर 60 भरून दिला तर तुम्ही विदाऊट पॅन पण काढू शकता.
काढू शकतोय.
काढू शकता.
6 महिने व्हॅलिडिटी राहील त्याची.
हां, आणि आमचा KYC form आहे तुमची सिग्नेचर स्कॅन होण्यासाठी तो, आणि फॉर्म भरून दिला की मिनिमम आणि 500 रुपयेच बॅलन्स आहे आमच्या सेविंगचा.
अच्छा. अच्छा. हां. सेव्हिंगचा 500.
हां, त्यामुळे तुम्ही करू शकता.
ज्या काही शासकीय योजना आहेत, जसं की लाडकी बहीण योजना, तर याच्या खात्यावरती जमा होऊ शकतात का पैसे डायरेक्टली?
हां.
होय,
लाडक्या बहिणीचे पैसे IPPBच्या खात्यावर पण जमा होऊ शकतात आणि पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग बँकेवर पण.
सेव्हिंग. अच्छा.
तसं बघायला गेलं तर सर आता 2-3 महिन्यापूर्वी लाडक्या बहिणीचं अगदी जोरात काम चालू होतं.
बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामध्ये आम्हाला असा अनुभव आला की आधार लिंकिंग हे कुठल्याही बँकेपेक्षा पोस्ट ऑफिसमध्ये फास्ट होतं आहे.
हां. हां.
कारण त्यांचं पेमेंट बघायला गेलं तर आम्ही काल खातं काढलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर त्या खात्यात पैसे जमा
अच्छा. हां.
पैसे जमा झालेले.
झाले.
अरे वाह, वाह, वाह! खूप हां.
म्हणजे काल संध्याकाळी 500 होता आणि दुसऱ्या दिवशी 7500 ॲड झालेले.
हां, लाडकी बहिणीचे पैसेचे जमा झाले त्याच्यामध्ये.
हां, त्यामुळे लोक तर लाडक्या बहिणी तर खूपच आनंदित झाल्या
जमा झाले.
म्हणजे अकाउंट ओपन करण्याची प्रोसेस ही खूप सुलभ आहे.
ते. हां, अगदी सुलभ.
सोप्या पद्धतीची आहे आणि लवकरात लवकर होऊ शकते.
बरोबर.
बरोबर. याच्यामध्ये अकाउंट ओपन करत असताना ग्राहकांना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे?
इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट का सेव्हिंग अकाउंट?
हां, दोन्ही पद्धतीचं पण सांगू शकता तुम्ही. जसं की नॉमिनेशन असेल, फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्या चुका पुढे जाऊन भविष्यात त्यांना त्रासदायक होऊ नये, याच्यासाठी फॉर्म फिलअप करताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
तसं बघायला गेलं तर पहिला तर आपलं आधार आणि पॅनवर नाव एक असणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये स्पेलिंगमध्ये मिस्टेक किंवा मराठी नाव, त्याचं काना मात्रे उकार ते सगळे व्यवस्थितच पाहिजेत.
हं. अच्छा.
त्यात थोडाही बदल, आता आमचा सर्व्हर ऑनलाईन इन्कम टॅक्सशी जोडला गेल्यामुळं त्याच्या पॅनमध्ये थोडा जरी फरक असला तरी पण आम्हाला ते अकाउंट ओपन करताना खूप प्रॉब्लेम आहे.
हां. हां. प्रॉब्लेम येतो. जसं की मगाशी आपण सांगितलं की आधार आपल्याकडे होते, तर आधारची सुविधा पोस्टामध्ये कोणत्या पद्धतीची होते आणि काय काय होते त्याच्यामध्ये? आधार अपडेट केलं जातं?
केलं जातं की सर.
आधार रिगार्डिंग सगळ्या सुविधा मिळतात इकडे?
हो.
संध्याकाळी.
अच्छा. ज्येष्ठ नागरिक जर इकडे आले तर त्यांना जे काही तुमचं अकाउंट ओपनिंगची जर प्रोसेस माहीत नसेल तर तुमच्याकडून त्यांना काही सुविधा मिळतात की, जसं की फॉर्म भरून देणे किंवा अदर काही ॲक्टिव्हिटीज असतील तर त्या तुम्ही कशा पद्धतीने हाताळता?
सर, ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा एखादा हँडिकॅप्ड पर्सन असू दे किंवा एखादी अशिक्षित महिला असू दे, अनसाऊंड पर्सन असू दे, त्यासाठी आमच्याकडे आम्ही GDS आमच्याकडे असतात. त्यांच्याद्वारे आम्ही फॉर्म भरून घेतो की बाबा ह्यांना काय माहिती पाहिजे आहे, काय नको आहे, त्यांच्या काय शंका वगैरे आहे.
हं.
इवन ते आमच्याकडे क्लार्क लोकांच्याकडे आले, पोस्ट मास्टरांच्याकडे जरी गेले तरी सगळेजण आम्ही त्यांना माहिती सांगतो, त्यांना जी हवी आहे ती, आणि फॉर्म वगैरे भरून घेऊन त्यांना जे पाहिजे ते कॉपरेशन दिलं जातं सर.
हां. हां, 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 हां. थोडक्यात पोस्ट ऑफिस आता बऱ्यापैकी सुधारलेलं आहे आणि ग्राहकांनी येऊन त्याचा लाभ घेणं पूर्णपणे चांगल्या पद्धतीने.
गरजेचं.
पोस्ट कर्मचाऱ्यांना जसं की आपण आहात तर आपल्याला सध्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
अडचणींना
पूर्वीचं पोस्ट जे होतं आणि आताचे जे नवीन पोस्ट आहे तर याच्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. पूर्वी सगळं कागदोपत्री व्हायचं, आता जसं की ऑनलाईन होतंय.
बरोबर.
तर जसं काही पोस्ट अपग्रेड होत चालले, नवीन नवीन सुविधा आणि योजना यायला लागल्यात ग्राहकांच्या फायद्यासाठी, तर आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या हाताळत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात एक कर्मचारी म्हणून?
बरोबर आहे सर. सर, पहिली आता परिस्थिती अशी होती की पहिला सगळं ऑफलाईनमध्ये होतं. आम्ही त्यावेळेला पण काम केले आणि आता ऑनलाईनमध्ये पण काम करतो आहे. पण त्यावेळेच्या आणि ह्या वेळेच्या कामाच्या पद्धतीत भरपूर फरक आहे सर.
हां.
नवीन नवीन सॉफ्टवेअर आली ती सगळी शिकून घ्यायला लागतात.
बरोबर.
नवीन रोज काहीतरी अपडेशन असते ते पण बघावं लागते.
हं.
तसंच कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची अडचण अशी आहे की जेव्हा सिस्टीम डाऊन असते तेव्हा कस्टमरना हँडल करणं फार अवघड असते.
हां. बरोबर.
कारण आजकाल तसं बघायला गेलं तर कुणाला 5 मिनटं थांबायला वेळ नाही.
खरं आहे.
माझं काम पहिला व्हायला पाहिजे अशी अपेक्षा असते. आणि तसं बघायला गेलं तर ती सुविधा देताना आमची फार तारेवरची कसरत होती आहे.
बरोबर.
तरी पण आम्ही सर्वजण अगदी म्हणजे आता वेळ नसेल तर ठेवून जावा, करून ठेवतो किंवा तुम्हाला कधी वेळ आहे तेव्हा या, त्यांच्या वेळेनुसार आम्ही त्यांना त्या सुविधा उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतो सर.
हां. अच्छा. अच्छा. काही लोकांकडून पैसे एका खात्यावर पाठवत असताना दुसऱ्या खात्यावर जर नजर चुकून गेले, काही अकाउंट नंबर वगैरे चुकले, तर ते इथंपर्यंत आल्यानंतर ते कशा पद्धतीने तुम्ही हाताळता? जसं की त्याला परत ते पैसे त्याचे काढून पाठीमागे घेतले पाहिजेत आणि ज्याला पाठवायचे तर त्या व्यक्तीला पाठवले गेले पाहिजेत यासाठी.
सर सर अशी एखादी कंप्लेंट आली की बाबा माझे पैसे, म्हणजे आता कसं झालं आहे ऑनलाईनमुळे मेसेजेस पहिल्यांदा जातात कस्टमरना, तर काही कारणामुळे चुकून जर एकाचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर गेले असतील, समजा आम्ही त्यांच्याकडनं अर्ज आला किंवा त्यांनी फोनवरती आम्हाला सांगितलं किंवा येऊन भेटले प्रत्यक्षात, तर आम्ही काय करतो की ज्या खात्यावर गेले पैसे ते खातं पहिला फ्रीज करतो आणि मग त्या मोबाईल नंबरवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो आणि विड्रॉलचा फॉर्म भरून घेऊन ते पैसे प्रॉपर आमच्या इथं जर ट्रान्झॅक्शन झालं असेल तर ते आम्ही ते करेक्ट करून द्यायचा प्रयत्न करतो आणि मॅक्झिमम ते 24 तासाच्या आतच सर करून देतो सर.
बरोबर. हं. हां. हं. हां. अच्छा. हं. अच्छा, अच्छा. ह्या ज्या काही पोस्टाच्या स्कीम्स आहेत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात, बरेच जण पोस्टाबरोबर काम करण्यासाठी इच्छुक असतात. तर अशा लोकांसाठी आपण काय सांगाल? जसं की ह्या सगळ्या योजना एखादा एजंट म्हणून LIC सारखं काम करू शकतो एखादा व्यक्ती, आणि तो करत असेल तर त्याला खात्रीशीर कशा पद्धतीनं ग्राहकांना ते राहिलं पाहिजे? जसं की आलं ना लक्षात मला काय म्हणायचं आहे तुम्हाला? एखादा एजंट जर झाला, त्या एजंट तोच एजंट हा पोस्टाचा अधिकृत एजंट आहे हे कसं ग्राहकांना ओळखलं पाहिजे? फसवेगिरी बाहेर होऊ नये म्हणून याची कशी काळजी, कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
सर, एक तर एजन्सी दिल्यानंतर त्या एजंटला त्याचा एजन्सी नंबर दिला जातो.
ओके.
मग एजन्सी नंबर दिल्यानंतर तो एजंट ते काम चालू करतो पोस्टाचं.
ओके.
मग ते नंबर समजा एखादा एजंट माणसाच्या घरी गेला, कस्टमरच्या घरी गेला, मला खातं तुझं पाहिजेल आहे वगैरे, तर त्यानं ते शक्यतो कसं आहे, ओळखीतनंच जास्त करून ती लोकं जातात.
हां. हां. अच्छा.
मग एखाद्या 2 महिन्याचे जर पैसे त्यांनी दिले एजंटला तर त्यांची पण कस्टमरची पण थोडी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बाबा नवीन खात्याचं पुस्तक मला दाखव किंवा मला नंबर दे.
हां, हां. बरोबर. हां.
मग त्यांना पोस्ट ऑफिसमध्ये येऊन चौकशी इन्क्वायरी करणं हे आजकाल तसं बघितलं तर कस्टमरचं पण ते कर्तव्य आहे.
हां, म्हणजे विश्वास जरी असेल तरी पैसे दिलेत म्हटल्यानंतर आपणही आपले डॉक्युमेंट चेक करणं हे गरजेचं आहे तसं.
कर्तव्य. करणे गरजेचं आहे. बरोबर, बरोबर.
कारण बाहेर काय होतंय आम्हाला आत कळत नाही त्यांचे रिलेशन.
हां, हां. बरोबर.
मग
तसेच आणखीन कोणकोणते मार्ग आहेत की पोस्टाच्या योजना त्याच्यामध्ये काही फसवणूक होऊ नये, जसे की काही यूट्यूबर्स चुकीच्या पद्धतीचा व्हिडिओ दाखवून काही पोस्टाच्या योजना वेगळ्या पद्धतीच्या दाखवून काही बदनामी केली जाते.
बरोबर. बरोबर.
तर ज्या काही योजना आहेत त्याची माहिती, अधिकृत माहिती कुठे मिळेल?
अधिकृत माहिती तसं बघायला गेलं तर आपल्या हेड ऑफिसमध्ये मिळेल.
हां.
वरती सांगली जिल्ह्याचं ऑफिस आहे, senior superintendent of post offices, तिथं तुम्ही चौकशी करू शकता.
हां. म्हणजे ग्राहकांना ऑनलाईन न सगळीकडे बघता एकदा ऑफिसला व्हिजिट देऊन या सगळ्यांची खात्रीशीर
हां, विजिट.
खा
चौकशी करणं हे त्याचं कर्तव्य आहे.
हां, म्हणजे असं अगदी खेडोपाड्यापर्यंत ऑफिस आहेत.
कर्तव्य.
हां.
त्यामुळं पहिल्यांदा गुंतवणूक करताना कधीही विचारून व्यवस्थित केलेली सेफ आहे.
हां.
त्यामुळं
हां, हां, हां. बरोबर.
नुसतं डोळे झाकून विश्वास ठेवणं बरोबर नाही कोणावर.
बरोबर. धन्यवाद मॅडम, आपण हा आपला अनमोल वेळ आमच्या दर्शकांना दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
आपले पण धन्यवाद, तुम्ही आम्हाला संधी दिला की पोस्ट ऑफिसच्या या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याची किंवा कस्टमरपर्यंत पोहोचवण्याची, तर मी आपले आभार मानतो.
Thank you.
धन्यवाद सर. म्हणजे तुमच्या या यूट्यूब चॅनलमुळं आमचे कस्टमर नक्कीच वाढतील अशी खात्री आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.